नमस्कार मंडळी, Shree swami samarth. यंदा श्रावणाची सुरुवात ही सोमवारपासून झाली आणि शेवट देखील सोमवारी झाला. या काळात काही राशींना महादेवाची विशेष कृपा लाभली. श्रावण शिवयोगासह अनेक शुभयोग जुळून आले होते, ज्याचा फायदा पुढे 5 राशींना होणार आहे. यानुसार 3 सप्टेंबरपासून कोणत्या राशी सुखात जीवन जगणार आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ उत्साहाचा असेल. वृषभ राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल आणि त्यांना चांगली बातमी मिळेल. व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती साधू शकाल आणि अधिकाऱ्यांच्या पाठिंब्याने तुम्हाला दिलासा मिळेल. सासरच्या लोकांमध्ये काही गैरसमज चालू असतील तर ते आज संपुष्टात येतील आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. दुसरी रास आहे कर्क. कर्क राशींसाठी हा काळ चांगला असेल. प्रलंबित कामं पूर्ण होतील. जर तुम्ही कुठेतरी पैसे गुंतवले तर तुम्हाला भविष्यात दुप्पट नफा मिळेल, ज्यामुळे तुमची भविष्याची चिंता कमी होईल. सामाजिक आणि धार्मिक कार्यात सहभाग घेतल्याने लोकप्रियता आणि आदर वाढेल. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांना प्रगतीच्या चांगल्या संधी मिळतील आणि नफाही होईल. तुम्हाला प्रत्येक पावलावर भावा-बहिणीची मदत मिळेल, ज्यामुळे घरातील कामं सहज पूर्ण होतील आणि कुटुंबातील सर्व सदस्यांमधील संबंधही चांगले राहतील. तिसरी रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभ असणार आहे. कन्या राशीच्या लोकांच्या अनेक इच्छा आज महादेवाच्या कृपेने पूर्ण झालेल्या असणार आहेत. तुम्हाला संपत्ती आणि वाहन सुख मिळण्याचीही शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून काळ चांगला जाईल. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना दुसऱ्या कंपनीकडून चांगली ऑफर मिळू शकते. कुटुंबात काही तणाव किंवा गैरसमज चालू असतील तर ते आज दूर होतील आणि सर्व सदस्य एकमेकांना कामात मदत करण्यासाठी पुढे येतील.
त्यानंतरची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना भगवान शंकराच्या कृपेने अचानक मोठी रक्कम मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही कुटुंबातील जबाबदाऱ्या पार पाडण्यात यशस्वी व्हाल. व्यावसायिक ग्राहकांमध्ये व्यस्त राहतील आणि त्यांना उत्पन्न वाढवण्याच्या नवीन संधी मिळतील. तुमचं एखादं काम खूप दिवसांपासून प्रलंबित असेल तर ते तुमच्या भावाच्या मदतीने सहज पूर्ण होईल. तसेच या राशीचे लोक ज्यांना परदेशात जायचं आहे त्यांची इच्छा आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. पाचवी रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांचा हा काळ आनंददायी असणार आहे. मीन राशीचे लोक त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यात यशस्वी होऊ शकतात आणि त्यांना त्यांच्या मुलांकडून चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तुमचा तुमच्या भावांसोबत काही वाद होत असेल तर तो संपेल आणि सर्व प्रकारचे गैरसमजही दूर होतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या सहकाऱ्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे ते कार्यालयीन कामं वेळेवर पूर्ण करतील. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. Shree swami samarth.